नाशिकमधील पंचवटी भागामध्ये वेगवेगळ्या घरांच्या दाराला अनेक पत्रके अडकली आणि त्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 24 जून रोजी निषेध करण्यात आला. तसेच सदर पत्रकाची चौकशी करून छापणाऱ्या प्रेस मालकासह मास्टरमाइंडला अटक करा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओहाळ, सोमनाथ धोत्रे, पूजा साळुंखे, मनीषा खरात, सलीम बागवान, अतुल कांबळे आदी उपस्थित होते.
पंचवटी नावाचं एक वसाहत आहे आणि त्या पंचवटीच्या वसाहतीमध्ये परवा 22 तारखेला बौद्ध आणि मातंग चर्मकार ढोर समाजाची वस्ती आहे आणि त्या वस्तीच्या प्रत्येक घराला संध्याकाळी एक पत्रक चिटकवलेलं होतं आणि त्या पत्रकामध्ये सांगितलं होतं की एकंदरच पंचवटीपासून नाशिकचं जे काळाराम मंदिर आहे ते काळारामाचं मंदिर फक्त 200 मीटरवरती आहे आणि त्या तिथं जे पत्रकं चिटकवली होती आणि ते पत्रकं त्यांच्या दरवाजात अडकवली होती. त्या पत्रकात लिहिलं होतं की महार मांग चांभार कुंभार ढोर यांनी मंदिरात यायचं नाही आणि मंदिराच्या जवळ येऊन जर त्यांना पावित्र्य बाटवायचं असेल तर त्यांनी आंघोळ करून यावे, पायात चप्पल न घालता तिथं यावं, अन्यथा त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जर आमचे काळेराम बाटला तर आम्ही त्यांना पूर्वीचे दिवस आणू, अशा प्रकारचा मजकूर लिहिला होता. त्या मजकूर लिहिणाऱ्याच्या हिंदू युवा वाहिनी नावाचं त्यांचं ते पत्रक आहे आणि त्या पत्रकाच्या खाली त्यांनी इतका किळसवाणा प्रकार लिहून सुद्धा त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमावरती रेघुट्या ओढून बाबासाहेबांची विटंबना केलेली आहे. यानंतर त्याच्या खाली त्याचा तो जो कोणी निवेदक आहे त्याचं नाव प्रतिमेश उर्फ सागर दादा चव्हाण अशा पद्धतीचं नाव लिहिलेलं आहे आणि हे अत्यंत किळसवाणी आहे. एकंदर हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 5000 जाती बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे एकत्र गुण्यागोविंदाने असतात, नांदत आहेत. आणि जर पुन्हा कोणी असं जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती, देवाच्या नावावरती माणसा माणसामध्ये जर भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असेल, द्वेष निर्माण करायचं लावत असेल तर रिपब्लिकन पक्ष कधीही स्वस्त बसणार नाही. आमचे युवक आघाडी, महिला आघाडीचे सर्व आम्ही प्रमुख पदाधिकारी एकत्र झालेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये जर कुणाला वाटत असेल की अमुक देव आमचा आहे तिथं फलान या त्या जातीनं या धर्माच्या लोकांनी जायचं नाही तर निश्चित आम्ही जाऊ, कारण भारतीय संविधानामध्ये धर्माचं स्वातंत्र्य, फिरण्याचं स्वातंत्र्य आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या जाती धर्माचं देवाचं जे काही उदं उदं करण्याचं जे स्वातंत्र्य आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि त्याचमुळं आज आम्ही आमच्या दलितांच्या, आमच्या बहुजनांच्या, आम्ही महाराज चांभार कुंभार ढोर यांच्या सन्मानार्थ आम्ही आज इथं निषेध आंदोलन करत आहे. आणि उद्याच्या काळामध्ये जर पुन्हा असे प्रकार घडत असतील तर रिपब्लिकन कार्यकर्ते मंदिरात जातील. मंदिरात आम्हाला मंदिर म्हणजे देवासाठी आम्ही जाणार नाही, पण बाबासाहेबांनी काळारामाचं जे आंदोलन केलं होतं ते माणुसकीसाठी केलं होतं की जर एखाद्या मंदिरामध्ये कुत्रे मांजरांना, डास मच्छरांना जाण्याचं संधी आहे तिथं, तर माणसाला तिथं जाण्यास कुणीही मज्जाव करू शकत नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं. त्यामुळं आम्हीही बाबासाहेबाचे अनुयायी आहे. आम्हाला माणुसकी म्हणून सर्वांना सर्व धर्म समभाव आणि कुणीही कुठंही जाऊन वास्तव्य करू शकतो, कुठलीही पूजा अर्चना करू शकतो, अशा प्रकारचं हे धोरण बाबासाहेबांचं आम्ही अंगीकारलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही एक विना पुढचे आंदोलन हे इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं जिथं रामाचं मंदिर आहे त्या रामाच्या मंदिरामध्ये आम्ही प्रवेश करून, तिथं गाभाऱ्यात प्रवेश करून आम्ही ते आंदोलन येणाऱ्या काळामध्ये सक्सेस करू. आणि आता आम्ही थोडक्यात संख्येने एकत्र आलो आहे. येणाऱ्या काळामध्ये ही संख्या आमची निश्चित वाढेल आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आमच्या महिला आंदोलन कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते जाऊन आंदोलन करतील, एवढं मात्र निश्चित.
डॉक्टर.